नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला अभ्यासाचा घटक आहे तो आहे नाम. तो आहे नाम. या घटकांतर्गत आपण काय काय पाहणार आहोत तर नामाची व्याख्या. काय पाहणार आहोत? नामाची व्याख्या, नामाचे प्रकार. काय पाहणार आहोत? नामाचे प्रकार. त्यानंतर आपण पाहणार आहोत नामाची उदाहरणे. काय पाहणार आहोत? नामाची उदाहरणे. त्यानंतर या घटकावर आधारित कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. प्रत्येक घटकावर प्रश्न वेगवेगळे विचारले जातात, तर नाम या घटकावर कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण यामध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्यासमोर आलेली आहे नामाची व्याख्या. काय आहे बरं नामाची व्याख्या? तर नाम म्हणजे काय? व्यक्ती, वस्तू, पदार्थ, ठिकाण यांच्या ठेवलेल्या नावांना नाम असे म्हणतात. परत एकदा, व्यक्ती, वस्तू, पदार्थ, ठिकाण यांच्या ठेवलेल्या नावांना नाम असे म्हणतात. सगळेजणांनी लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा. परत एकदा व्याख्या सांगतो. व्यक्ती, वस्तू, पदार्थ, ठिकाण यांच्या ठेवलेल्या नावांना नावांना नाम असे म्हणतात. याचा अर्थ असा, एखाद्या व्यक्तीचं जे नाव आहे त्याला नाम असे म्हणतो आपण. एखाद्या वस्तूचं नाव आहे त्याला आपण नाम असे म्हणतो. एखाद्या पदार्थाचं नाव आहे जसं पेढा, भाकरी, याला आपण नाम असे म्हणतो. काही ठिकाणं आहेत जसं बीड हे ठिकाण आहे, आपला शाळा हे ठिकाण आहे, दवाखाना हे ठिकाण आहे, तालुका, आपला तालुका हे एक ठिकाण आहे, हिमालय हे एक ठिकाण आहे, दिल्ली भारताची राजधानी दिल्ली हे एक ठिकाण आहे. अशा सर्व ठिकाणांना जे नाव देण्यात आलेले आहेत त्यांना आपण काय म्हणतो? नाम असे म्हणतो. चला तर काही उदाहरणांच्या सहाय्याने आपण हे समजून घेऊ. नाम म्हणजे काय? नामाची व्याख्या आपण पाहिली.
पहिलं वाक्य आहे राधा मोठ्याने हसली. यामध्ये नाव कोणतं आहे? व्यक्तीचं नाव राधा, म्हणून राधा हे नाम आहे. दुसरं वाक्य पाहू, प्रथमेशने जेवण केले. प्रथमेशने जेवण केले. यामध्ये प्रथमेश, प्रथमेश काय आहे? नाम आहे, ते व्यक्तीचं नाव आहे. त्यानंतरचं वाक्य आहे शाळा छान आहे. यामध्ये एक ठिकाण आहे आणि ते ठिकाण कोणतं आहे? तर शाळा. तर शाळा हे काय आहे या वाक्यात? नाम आहे. त्यानंतर पेढा गोड लागतो. सर्वांना खायला पेढा आवडतो की नाही? पेढा गोड लागतो. तर पेढा काय आहे? तर या वाक्यामध्ये हे नाम आहे. काही काही वेळेस एका वाक्यात दोन नामं आलेले असतात, तर ते आपण आता पाहणार आहोत. एका वाक्यात दोन नामं. तर यामध्ये पहिलं वाक्य आहे राम शाळेत गेला. राम शाळेत गेला. यामध्ये राम हे एक काय आहे? राम हे एक काय आहे? नाम आहे. आणि दुसरं काय? शाळा. काय? शाळा. इथे एक मुलं लिहिताना गल्लत करतात बरं का, शाळा. शाळा हे एक नाम आहे. शाळेत हे नाम नाही, शाळा हे नाम आहे. त्यानंतरचं जे वाक्य आहे त्या वाक्यामध्ये बघा, हिमालय उंच पर्वत आहे. हिमालय हे नाम आहे आणि पर्वत हे एक नाम आहे. त्यानंतर संगीता रामनगरला राहते. संगीता नावाची एक मुलगी आहे, ती रामनगरला राहते. तर संगीता हे एक नाम आहे आणि रामनगर हे ठिकाण आहे, म्हणजे ते एक नाम आहे. त्यानंतरचं वाक्य आहे भारताची राजधानी दिल्ली आहे. भारताची राजधानी दिल्ली आहे. यामध्ये भारत आणि दिल्ली हे काय आहे? नाम आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बऱ्याचशा ज्यावेळेस आपल्याला नाम ओळखायला सांगितलं जातं तेव्हा आपण काय करतो? भारताची राजधानी दिल्ली आहे, यातील नाम ओळखा म्हणलं की आपण काय करतो? भारताची असं लिहितो. तर भारताची नाही, तर फक्त भारत, फक्त भारत. भारत हे नाम आहे. कुठलं नाम आहे? भारत हे नाम आहे. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
चला तर मग आपण काही उदाहरणं पाहू. उदाहरणामध्ये आपल्याला पाहता येईल काही व्यक्तींची नावं, जसं की राधा, शीतल, प्रथमेश, गीता, उमेश. त्यानंतर काही ठिकाणांची नावं, बीड हे ठिकाण आहे, नाशिक ठिकाण आहे, मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे ठिकाण आहे, दिल्ली भारताची राजधानी आहे, अमेरिका हे एका देशाचं नाव आहे आणि ते एक ठिकाण आहे. पदार्थाची नावं भाजी, भाकरी, दही, पेढा, जिलेबी, लाडू हे पदार्थाचे नाव आहे. त्याचबरोबर वस्तूंचे नाव खुर्ची, झाडू, चटई, फळा, खिडकी, फरशी हे काही वस्तूंची नावं आहेत. आपण ज्या गोष्टी शिकलो आहोत त्याच्यावरचा एक अभ्यास आपण करून आणणार आहोत. तर सर्वांनी हा स्क्रीनवर दिसणारा अभ्यास लिहून घ्यायचा आहे. आपल्या दहा मित्रांची नावे लिहून आणा. जमेल ना आता सर्वांना? आपल्या दहा नातेवाईकांची नावे लिहून आणा. त्यानंतर आपल्या आजूबाजूच्या दहा ठिकाणांची नावे लिहून आणा. त्यानंतर आपल्या जेवणातील दहा पदार्थांची नावे लिहून आणा. त्यानंतर आपल्या घरातील आणि आपल्या वर्गातील दहा दहा वस्तूंची नावे लिहून आणा. हा पाचवा प्रश्न तुम्हाला स्वाध्यायासाठी देण्यात आलेला आहे. व्हिडिओ पॉज करा, प्रश्न लिहून घ्या, प्रश्नाची उत्तरे तयार करा. आपण अभ्यास पाहिला. आता आपण पाहणार आहोत नामाचे प्रकार. नामाचे प्रमुख दोन प्रकार आहेत, ते आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत. नामाचे तसे वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु आपण दोनच प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत. एक प्रकार आहे सामान्य ज्ञा नाम, दुसरा प्रकार आहे विशेष नाम. सामान्य नाम आणि विशेष नाम. आता याच्यामध्ये फरक काय आहे ते आपण पाहू. वाद्य हे सामान्य नाम आहे आणि तबला हे एक विशेष त्यातलं व्यक्तिगत वाद्य आहे तबला, म्हणून आपण त्याला तबला म्हणतो. सितार, ढोलक, ढोलकी, पखवाज असे वेगवेगळे वाद्य आहेत. आता विद्यार्थी, शाळेत सगळे विद्यार्थी आहेत, परंतु आपण राम या एकाच विद्यार्थ्याला बोलवतो, म्हणून राम हे विशेष नाम आहे आणि विद्यार्थी हे सामान्य नाम आहे.
आता देश, जगामध्ये वेगवेगळे देश आहेत. भारत आहे, पाकिस्तान, अमेरिका, इंग्लंड, स्वित्झर्लंड असे कितीतरी देश आहेत. परंतु जर देश हा शब्द कुठं आला तर तो येणारे सामान्य नाम, आणि भारत, नेपाळ, चीन असे जर नाव आले तर तो विशेष नामामध्ये गणला जाणारा शब्द असणार आहे. त्यानंतर आहे नदी. जगामध्ये भरपूर नद्या आहेत. कृष्णा, कोयना, गंगा, गोदावरी, नर्मदा असे वेगवेगळ्या नद्या आहेत. तर नदीचं नाव आलं तर आपण काय म्हणणार? ते विशेष नाम आहे. आणि गावातून नदी वाहते, गावातून नदी वाहते तर हे नदी जे असणार आहे ते सामान्य नाम असणार आहे. आणि एखाद्या विशेष नदीचं जर नाव आलं तर ती जसं की गंगा, नर्मदा, कावेरी, तर ते विशेष नाम असणार आहे. आता आपण पाहणार आहोत की या घटकावर कोणकोणते प्रश्न विचारले जातात. तर कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण पाहूया. नामाची व्याख्या लिहा. नामाची व्याख्या लिहा. त्यानंतरचा प्रश्न आहे नामाचे प्रकार कोणते? त्यानंतरचा प्रश्न आहे खालील वाक्यात नाम ओळखा आणि अधोरेखित करा. हा प्रश्न फार वेळा विचारला जातो. खालील वाक्यात नाम ओळखा आणि अधोरेखित करा. खालील नामाचा वा वापर करून नवीन वाक्य बनवा. हे सुद्धा बऱ्याचदा विचारला जाणारा प्रश्न आहे. खालील वाक्यातील नाम बदलून नवीन नाम घेऊन वाक्य परत लिहा. हाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला जातो. तो प्रश्न म्हणजे खालील नामाचा प्रकार कोणता? म्हणजे हा सुद्धा प्रश्न या घटकावर विचारला जातो. हे प्रश्न सर्वांनी लिहून घ्या. खालील सराव प्रश्नाचे आपल्याला उत्तरं लिहून आणायचे आहेत. प्रश्नांचं वाचन करूया आणि प्रश्न लिहून घेऊया. खालील वाक्यातील नाम ओळखा. गाय दूध देते. राम अभ्यास करतो. दिल्लीत पाऊस पडला. हिमालय पर्वत उंच आहे. कृष्णा शाळेत जातो. त्यानंतरचं उदाहरण आहे सरांनी बक्षीस दिले. यातलं नाम कोणतं ओळखायचंय? पोपटाला पेरू आवडतो.
हत्ती काळा आहे. मोर सुंदर नाचतो. ससा प्राणी आहे. भरपूर अभ्यास करा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि नामाविषयी माहिती करून घ्या.